नागपूर शहराला हादरवून सोडणारी बातमी. मागील काही महिन्यांपासून नागपूर पोलिसांनी ऑपरेशन शक्ती अंतर्गत मानवी तस्करी आणि व्यावसायिक लैंगिक शोषणाविरोधात कडक कारवाई सुरू केली आहे. याच मोहिमेचा एक भाग म्हणून नागपूर शहर गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाने हुडकेश्वर परिसरातील एका घरात सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाच्या अड्ड्याचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन मुख्य आरोपींना अटक करून एका पीडित महिलेची सुटका केली आहे. या अड्ड्यातून लाखो रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे.
ही घटना आहे नागपूर शहरातील हुडकेश्वर भागातील संत ताजेश्वर नगर हुडकेश्वर लेआउट येथील एका घरात मागील काही दिवसांपासून देहव्यापाराचा धंदा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नागपूर शहर पोलीस आयुक्त यांच्या निर्देशानुसार ऑपरेशन शक्ती या विशेष मोहिमेअंतर्गत काम करणाऱ्या गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाने या माहितीची पडताळणी केली. 19 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास पोलिसांनी या घरावर अचानक छापा टाकला. त्यावेळी घरात देहव्यापाराचा व्यवसाय सुरू असल्याचं समोर आलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन आरोपींना सुनीता विकास कांबळे आणि यश विकास कांबळे यांना रंगेहात पकडले. हे दोघे पीडित महिलांना कमी वेळात जास्त पैसे कमवण्याचं आमिष दाखवून त्यांच्याकडून जबरदस्तीने देहव्यापार करून घेत होते. पोलिसांनी घटनास्थळावरून एक पीडित महिलेची सुटका केली आहे. या कारवाईत एकूण 94,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, ज्यात 63,500 रोख रक्कम, 4 मोबाईल आणि 20 नग कंडोम यांचा समावेश आहे. हुडकेश्वर पोलीस ठाण्यात या आरोपींविरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
काल सामाजिक सुरक्षा विभागाने ऑपरेशन शक्ती अंतर्गत हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक कारवाई केली. त्यामध्ये महिला आरोपी सुनीता विकास कांबळे आणि तिचा मुलगा यश विकास कांबळे हे दोघंजण पीडित मुलींना फोन करून बोलवून घ्यायचे आणि त्यांच्याकडून देह वापर करून घेत होते. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही सामाजिक सुरक्षा विभागाची टीम, माननीय पोलीस निरीक्षक सुरे साहेब, आम्ही स्वतः आणि आमची टीम यांनी जाऊन त्या ठिकाणी कारवाई केली आणि त्यांच्याकडून 94,700 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर आरोपींना अटक करून हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई हुडकेश्वर पोलीस स्टेशन करत आहे.
नागपूर पोलिसांचे ऑपरेशन शक्ती खऱ्या अर्थाने प्रभावी ठरत आहे. या कारवाईमुळे मानवी तस्करी आणि लैंगिक शोषणासारख्या गंभीर गुन्ह्यांवर आळा बसण्यात मदत झाली आहे. या कार्यवाहीत जप्त केलेला मुद्देमाल आणि अटक केलेल्या आरोपींना पुढील तपासासाठी हुडकेश्वर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.